सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
अलिबागच्या समुद्रकिनारी सायंकाळी सहा नंतर बाप्पाच्या मूर्तींच्या विसर्जनास सुरुवात झाली. त्यावेळी बाप्पांची ज्या वाहनांवरून मिरवणूक काढण्यात येणार होती ती वाहने हार, फुलांसह विद्युत रोषणाईनं चांगलीच सजवली होती. ढोल, ताशा, बँजो पथकाच्या तालावर आबालवृद्धांसह महिलाही थिरकताना दिसत होत्या. मिरवणुकीतील बँजो पथक वैशिष्ट्यपूर्ण तालामुळे सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. समुद्रकिनारी निर्माल्य कलश ठेवण्यात आले होते. त्यात अलिबाग नगरपालिकेनं ठेवलेल्या कलशाचा समावेशही होता. मिरवणूक पाहण्यासाठी भक्तांनी समुद्रकिनारी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. रात्री बारा वाजेपर्यंत गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. वाद्यांना विश्रांती बारा वाजताच देऊन नियमांचं पालनही गणेश भक्तांनी स्वइच्छेनं केलं. खाद्यपदार्थांच्या स्टॉलवरही खवय्यांनी चांगलीच गर्दी केली होती. एकंदरीतच वातावरण भक्तिमय आणि आल्हाददायक होतं.